नमस्कार, आर पी kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज सकाळच्या घाईगडबडीत आधी सुरुवातीला मी नाश्ता बनवणार आहे मुलांना खाण्यासाठी. इथं मी इथं रात्री भिजत घातलेले मोठे हरभरे घेतलेले आहेत, तर एक वाटीभर भिजत घातले होते आणि सकाळी छान असं फुगल्यावर मी एक शिट्टी होण्यासाठी गॅसवर ठेवले. तोपर्यंत इकडं मध्यम आकाराचा कांदा कट करून घ्यायचा आहे. तर कांदा थोडासा काळपट असतो, यासाठी मी धुवून घेणार आहे. एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. कांद्यामुळे या रेसिपीला आणखीन छान अशी चव येते, यासाठी मी इथं कांदा वापरत आहे. आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालते. आता थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण बारीक कट करून घ्यायची. कोथिंबीर सुरुवातीला धुवून घेतलेली आहे. आता इथं एक शिट्टी झालेली आहे. आता मसाला घेतलेला आहे घरगुती काळा तिखट, हळद, लाल तिखट आणि गरम मसाला, धने जिरे पावडर आणि थोडंसं लसण मीठ घेतलेलं आहे. आता इथं एकदम छान असं उकडून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून उकडलेलं आहे. तर ही हरभरे एकदम चवदार लागतात, नक्की बनवून बघा. आता याच्यातलं पाणी सर्व काढून घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवायची आणि त्याच्यात एक चमचा तेल टाकायचे. आता सुरुवातीला मोहरी टाकायची, जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी तडतडल्यावर याच्यामध्ये लगेच कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगामध्ये तळून घ्यायचा आहे. आता सर्व मसाला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कांदा छान असा गुलाबी रंगामध्ये तळलेला आहे. आता ही मसाला थोड्या वेळ परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडीशी टोमॅटो प्युरी टाकली तरी आणखीन छान चव लागते आणि थोडंसं ओलसरपणा येतो या उसळला. आवडत असेल तर टाकू शकता तुम्ही टोमॅटो. आता हे छान असं हरभरे परतून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर पांढऱ्या हरभऱ्याची ती उसळ आता एकदम छान अशी तयार झालेली आहे. थोडंसं मीठ टाकायचं, लसण मीठ सुरुवातीला टाकल्यामुळं मी थोडंसंच टाकणार आहे. आणि आता छान असं परतून घ्यायचं. आता थोडंसं परतत आलेलं आहे आणि ह्याला सर्व मसाला लागलेला आहे, बघू शकता.
आता मी इथं गॅस बंद करणार आहे. आता छान असं परतून झालेलं आहे हरभऱ्याची उसळ. तर भरपूर प्रोटीन असलेली ही उसळ तुम्ही नक्की बनवा. आता इथं तयार झालेले आहे, मुलांना खाण्यासाठी मी देणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.